नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नविन वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या भत्त्यांमध्ये होणार वाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या नविन वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या भत्त्यामध्ये वाढ होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नविन वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या भत्त्यांमध्ये होणार वाढ, पहा संपूर्ण सविस्तर update. Which allowances of employees will be increased in the new Pay Commission. नविन वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या भत्त्यांमध्ये वाढ होईल याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. बघा, पहिला आहे महागाई भत्ता, ज्याला आपण डी ए म्हणतो. सध्या सातवा वेतन आयोग सुरू आहे आणि नविन वेतन आयोग हा दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू केला जाणार असून प्रत्यक्षात सदर वेतन आयोग माहे सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत लागू होईल. यामध्ये डी एचे दर हे दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून शून्य टक्के होईल व नव्याने व नव्याने या ठिकाणी डी ए दर वाढत जाईल. त्यानंतर आहे दुसरं दुसरं घरभाडे भत्ता. बघा, एच आर ए सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या दहा टक्के घरभाडे अदा केला जातो, तर नविन वेतन आयोगामध्ये सदर दर हे पंधरा टक्के पर्यंत वाढेल. हे झालं घरभाडे भत्ता. त्यानंतर तिसरा आहे प्रोत्साहन भत्ता. जे कर्मचारी किंवा अधिकारी हे नक्षलग्रस्त किंवा आदिवासी बहुल भागांमध्ये कार्यरत आहेत अशांना दिला जाणारा प्रोत्साहन भत्ता यामध्ये मोठी वाढ केली जाईल. हे झालं प्रोत्साहन भत्ता. दुसरं आहे चौ-, चौथा आहे वाहन भत्ता, ज्याला आपण टी ए म्हणतो. बघा, वाहन भत्ता कशा पद्धतीने या नविन वेतन आयोगामध्ये मिळणार आहे. सध्या राज्यातील कर्मचाऱ्यांना या वेतन श्रेणीनुसार वाहन भत्ता अदा केला जातोय, तर नविन वेतन आयोगामध्ये सदर भत्तांची वाढ करताना बाजार मूल्याच्या आधारावर वाढ करण्याची मागणी केली जात आहे, कारण बऱ्याच ठिकाणी सदर भत्ता हा बाजार मूल्यानुसार अदा केला जात नाही. त्यानंतर पाचवा आहे मोबाईल वापर भत्ता. ज्या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा स्वतःचा मोबाईल कार्यालयीन कामाकरिता वापर होतो अशा ठिकाणी कर्मचाऱ्यांना मोबाईल वापर भत्ता अदा करण्याची मागणी नविन वेतन आयोगामध्ये होत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी पाच भत्ते आहेत म्हणजे मोबाईल वापर भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता, घर भाडे भत्ता, महागाई भत्ता, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या नविन वेतन आयोगात कर्मचाऱ्यांच्या या पाच भत्त्यामध्ये वाढ होणार आहे.
याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.